छोट्या छोट्या गोष्टींमध्ये आनंद.
तर आता हे स्पेसर्स आहेत ते काढणार आहेत आणि कास्ट.
हाय, हॅलो, नमस्कार, कसे आहात? मी स्नेहा तुम्हा सर्वांचं स्वागत करते Indian Mom in California या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर बरेच दिवस झाले तुमच्याबरोबर मी वेदरची अपडेट वगैरे काहीच शेअर केली नव्हती, तर म्हटलं आजचा जो video आहे तो बाहेरूनच स्टार्ट करते, बॅकयार्डमधून. मस्त आता वेदर झालेला आहे, सनी झालेला आहे आणि लवकरच समर स्टार्ट होईल. पण आत्ता सध्या जे आहे ते स्प्रिंग वेदर आहे, खूप छान वाटतंय. आणि सकाळी आज माझं सगळं पहिले आवरून घेतलं. शौर्यची नेहमीप्रमाणे स्कूल, चेतनचं ऑफिस, तर ते गेलेले आहेत. आणि आज सियानाची जी सर्जरी होती ती होऊन एक आठवडा कंप्लीट झालेला आहे. तर आज डॉक्टरांनी परत एकदा चेक करायला बोलवलेलं आहे आणि त्याच्यानंतर ते बहुतेक तरी परमनंट कास्ट घालणार आहेत. कास्ट म्हणजे आपण जे प्लास्टर म्हणतो तर त्याला इथे कास्ट म्हणतात. तर ते परमनंट कास्ट आज फिक्स करतील आणि मग त्याच्यानंतर बऱ्याचशा काय काय इन्स्ट्रक्शन्स वगैरे ते तसे देतीलच आणि मी सुद्धा त्या सगळ्या गोष्टी तुमच्याबरोबर व्हिडिओमध्ये शेअर करेन. छान मी मस्त आवरून घेतलेलं आहे आणि आता आम्ही निघालेलो आहोत. सियानाला ऑलरेडी मी आवरून दिलं आहे, ती शूज घालण्यासाठी तिथे बसली आहे, वाट बघतीये माझी. आता काय होतं की छोटी छोटी कामं पण तिला करायला हेल्प लागते सध्या सगळ्यांची. So it's okay, matter of few days. तर परत एकदा मी व्लॉग्स आता बनवायला स्टार्ट केलेला आहे. आणि मुख्य म्हणजे ह्याच्या आधी जे तुम्ही जे video बघितले असतील, जसं की चेतनचा वाढदिवस वगैरे, तर ते video जे आहेत ते आधीच फिल्म केलेले, तर तेच video मी आत्तापर्यंत एडिट करून पोस्ट करत होते, कारण की मला ते सुद्धा video एडिट करायला वेळ मिळालाच नव्हता. सो म्हटलं पहिले ते सगळे video शेअर करावे आणि मग त्यानंतर एक मिनिट हां आणि मग त्याच्यानंतर रेग्युलर video स्टार्ट करावे. सो आजपासून आता रेग्युलर video स्टार्ट करते आहे. घरात थोडासा पसारा आहे, सियाना टी व्ही बघत होती. आता काय होतं की की घरी बसून काय करणार इतके दिवस असा प्रश्न पडतो. मुलांना सवय नसते, रोज शाळेला वगैरे जातात, सो वेळ कसा जातो कळत नाही. पण मग घरी असलं की सारखं काय करणार, तर कधी थोड्या वेळ खेळते, त्यातून हात वापरता येत नाही आहे, सो त्यामुळे टी व्ही बघितला जातोय थोडासा. पण I think आता डॉक्टर बघू काय म्हणतात ते, ओके केलं तर स्कूल पण स्टार्ट होईल. Let's see. Chetan नाही आहेत आत्ता, सो चेतन ऑफिसला आहेत, मी, सिया आणि सुश्रुत आम्ही तिघंजण आता चाललो आहे. So let's go.
And School life.
हा सांगितलं मी, शौर्य स्कूलला गेला आहे हो ना.
Did did wait?
चल मी लॉक करते.
Did you show them?
Sushrut मामानी हेल्प केली का तुला शूज घालायला?
Did you did did yeah?
Okay
Did they see me?
नाही आपण दाखवूया ना, चल आता.
Yeah.
ओके, तर आम्ही आता आलेलो आहेत हॉस्पिटलमध्ये आणि सीयू इथे आज एकदम हॅपीली आली आहे इकडे.
Hi.
लास्ट टाइम जेव्हा आलेली तेव्हा फुल तेव्हा तिला दुखत होतं. आज स्वतःची स्वतः चालतीये. लास्ट टाइम स्ट्रोलर मधनं घेऊन आलो होतो तिला.
Yeah, put my arm.
आम्हाला यायला अर्धा तास तरी लागला ऍटलिस्ट, कारण की लांब आहे हे. गाड्या आपला पण बघून क्रॉस करायचा, स्टॉप साईन नाहीये.
Yeah, there's no traffic signal.
So चला आता बिल्डिंग शोधते. थर्ड फ्लोअरला जायचंय आपल्याला. So three zero three zero building मध्ये जायचंय आपल्याला.
Three zero three zero. I see
either इकडे असेल की तिकडे असेल.
I thought I oh three zero three zero.
बिल्डिंगचा नंबर कुठे लिहिलाय? कुठे? हा थ्री झिरो टू झिरो. हा तिकडे जायचं आपल्याला three zero.
That's what I'm saying. I found it first. Because I see better. Maybe that's why I don't see that.
तिथे वरती आहे थ्री झिरो थ्री झिरो. सियानाला पहिले दिसलं सगळ्यात. प्रत्येक वेळेस वेगवेगळीकडे होते. ला लास्ट टाइम सर्जरीचं होतं ते मागे होती बिल्डिंग, काचेची बिल्डिंग ती मागची पहिली. आणि इमर्जन्सी वगैरे असलं तर ही बिल्डिंग. आणि I think फॉलोअपच्या ज्या अपॉइंटमेंट आहेत ते इकडे आहेत. काय खातेस?
Super powered French bar.
Super power. तर इथे येऊन थांबलोय आता आम्ही रूममध्ये, डॉक्टरांची वाट बघतोय. तर इथे येऊन थांबलोय, डॉक्टरांची वाट बघतोय. आणि सियानाला भूक लागली म्हणून मग मी इथे बार आणला होता, एनर्जी बार, तर तो दिलाय. इथलं लाईट खूप वेगळाच आहे, स्किन अशी काहीतरी वेगळीच दिसते. But yeah waiting for doctor. हो ना, अर्ध्या तासात होऊन जाईल आमचं आणि मग परत घरी जाऊ.
Mm-hmm.
कारण की अपॉइंटमेंट होती तर सोपं जातं, एकदम फास्ट होतात गोष्टी. पण अपॉइंटमेंट नसली तर खूप वेळ जातो.
हे सियानाचं असं प्लास्टर आहे आणि हे त्या दिवशी घातलं आहे, म्हणजे आठ दिवसापूर्वी. आणि सूज होत येते आपल्या हाताला कधी कधी सर्जरी झाल्यावर वगैरे, तर म्हणून मग ते इथे मध्ये अशी कट देतात असा पूर्ण. आणि हे जे आहेत ना ते स्पेसर्स आहेत, तर ते घालून ठेवलेले आहेत जेणेकरून सूज कमी झाली की परत परमनंट कास्ट म्हणजे परमनंट प्लास्टर घालता येईल. तर असं ऐक सियू, तर असं आहे प्लास्टर सियानाचं.
तर आता हे स्पेसर्स आहेत ते काढणार आहेत आणि कास्ट परमनंट करणार आहेत. वॉक कर. हात तिचा दुखतोय रे, ते जड झालं ना खूप.
Yeah.
पकड सियाना, माझ्या हातावरती पूर्ण तुझं हे. हां, आता वॉक कर. So glittery.
दहा पंधरा मिनिटं झाले असतील आम्ही घरी आलो आणि त्यानंतर पहिल्यांदा लंचचा टाइम झाला होता. तर सियानाला आणि सुश्रुतला दिलेलं आहे खायला. त्यांना ते नूडल्स वगैरे खायचं होतं तर तेच बनवलं आणि मला ते खायचं नव्हतं, तर म्हणून मग मी म्हटलं माझ्यासाठी मी भाजी फोडणीला टाकते आणि मग शिल्लक राहिली तर संध्याकाळी पण आम्हाला सगळ्यांना होऊनच जाईल. तर मेथीची भाजी धुवून निवडून वगैरे ठेवली होती आणि हे जे आहे ना हे व्हेजिटेबल ड्रायर आहे. तर ह्याच्या आधी सुद्धा मी तुमच्याबरोबर शेअर केलेलं आहे हे. I think मी माझ्या किचनमधले माझे मोस्ट फेवरेट किचन गॅजेट्स जे आहेत ते शेअर केले होते. तो म्हणजे तो सेपरेट video बनवला होता, तर त्या व्हिडिओमध्ये मी हे तुमच्याबरोबर शेअर केलं होतं. एकदम सिम्पल आहे आणि एकदम बेस्ट आहे. पालेभाज्यांसाठी तर खूपच छान आहे. हे असं झाकण लावायचं ह्याच्यावरती आणि हे नुसतं असं फिरवायचं, त्याच्याने काय होतं की सगळं पाणी इथे खाली जमा होतं ह्याच्यामध्ये. तर आता जास्त पाणी नाही आहे कारण की मी मगाशी एकदा फिरवून फेकलं होतं पाणी आणि हे आता परत फिरवलंय. पण ह्याच्याने ना भाजी एकदम म्हणजे ड्राय होते आणि मग फ्रीजमध्ये पण तुम्ही जर का कागदात गुंडाळून वगैरे ठेवली तर जास्तीत जास्त दिवस भाजी टिकते. सो ते खूप उपयोगी आहे.
आजच्या डॉक्टर्स व्हिजिटमध्ये त्यांनी एक्सरे वगैरे सुद्धा काढला आणि त्याच्यानंतर सगळ्या गोष्टी चेक केल्या आणि मगच त्यांनी फायनल प्लास्टर जे आहे ते घालून दिलं. आणि हे सगळं जेव्हा चालू होतं तेव्हा मी सियानाला प्रॉमिस केलं होतं. ती म्हणे घरी गेल्यावरती मला नूडल्स खायचे आहेत. सो मी म्हणलं ठीक आहे, कारण की लहान मुलांना थोडंसं असं असतं की मी जर का आत्ता रडले नाही तर मग मला काय म्हणजे नूडल्स देशील का घरी, असं एक लहान मुलांचं असतं. सो मी पण सियानाला म्हणलं ठीक आहे, पण आत्ता तिच्या डे टू डे लाईफमध्ये किंवा तिच्या आहारामध्ये कॅल्शियम रिच फूड इन्क्लूड करणं खूप जास्त इम्पॉर्टंट आहे आणि माझ्या परीने तो प्रयत्नसुद्धा चालू आहे. कॅल्शियम रिचमध्ये मिल्क आहे, त्याच्यानंतर बऱ्याचशा गोष्टी येतात, नट्स वगैरे ते सुद्धा तुम्ही देऊ शकता. सो ह्या सगळ्या गोष्टी तर ती खातेच आहे. त्याचबरोबर तुमच्याकडे काही अजून असतील अशा माहिती की कॅल्शियम रिच फूड्स कुठले कुठले आहेत तर ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की शेअर करा. तसं मला सियानाच्या डाएटमध्ये ते इन्क्लूड करता येतील.
पोळी देऊ तिकडं.
आता झालेली आहे संध्याकाळ आणि सकाळी तुम्हाला मी वेदर दाखवलं कसं होतं ते, तेव्हा एकदम सनी आणि छान होतं. मी कौतुक पण केलेलं, खूप छान आहे वगैरे. आणि आता संध्याकाळी बघा एकदम थंड आणि क्लाउडी आणि वारं सुटलेलं आहे. दुपारीच आम्ही तिकडे जाऊन आलो आणि आल्यानंतर आम्ही लंच वगैरे केलं. लंच करून झाल्यावर मी मस्त आराम केला, कारण की ते फार लांब आहे आणि तिकडे जायला तीस मिनटं लागतात. अमेरिकेमध्ये तीस मिनटं गाडीनी कुठे जायला लागतात म्हणजे it's really फार, कारण की इथे खूप फास्ट आपण पोहोचतो, असं ट्रॅफिक वगैरे जास्त लागत नाही आणि free वे असतात, म्हणजे आपल्याकडे जसा हायवे असतो सेम तसं. तर त्याच्यामुळे तुम्ही कुठल्याही ठिकाणी खूप लवकर पोहोचता. पण जर का तुम्हाला एवढा जास्त टाईम लागत असेल तीस मिनटं वगैरे तर it's really फार. तर ज्यांना कोणाला पर्स्पेक्टिव्ह त्याचा माहिती नाही आहे की किती लांब ते, म्हणून मी हे सगळं एक्सप्लेन करते. पण जेव्हा आम्ही एवढ्या लांब जातो ना तेव्हा चेतनच करतात ड्रायव्हिंग वगैरे. पण आता आज ते ऑफिसला होते आणि मग काही पर्यायच नव्हता, <laughs> सो मग मी ड्रायव्हिंग केली. जर आम्ही दोघं सोबत असलो असतो तर मी हंड्रेड पर्सेंट त्यांनाच ड्राईव्ह करायला लावलं असतं. मला एवढं काय आवडत नाही, येतं मी जाते, पण तरीसुद्धा असं एक असतं ना की काही काही जण असतात त्यांना ड्रायव्हिंग आवडतं आणि काही काही जण असतात त्यांना ठीक आहे म्हणजे I can do it असं. <laughs> तर मग मी सेकंड टाईपमध्ये आहे. बट एनिवेज, तर तेवढ्या लांब जाऊन आल्यावर मला थकायलाच झालं होतं आणि घरी आल्यावर मी ते स्वयंपाक वगैरे पण केला, सो आराम केला. आता संध्याकाळ झालेली आहे, चेतन घरी आलेले आहेत, मस्त मी चहा टाकलेला आहे आत्ता आणि म्हटलं की पटकन तुम्हाला अपडेट्स द्यावे. आता चहा पिते, गरमागरम उकळतोय. आणि मग त्याच्यानंतर दोन छान गोष्टी सांगितल्या डॉक्टरांनी, तर त्या आपण तुमच्याबरोबर शेअर करते एक पाच मिनिटातच. सो येस, पण वेदर बघा असं आहे, लाईट्स पण लागले ऑलरेडी आणि स्प्रिंकलर्स पण स्टार्ट झाले. गरमागरम चहा एन्जॉय केला आणि एकदम आलं टाकून वगैरे मस्त बनवलेला, छान वाटलं. आता जरा फ्रेश वाटतंय. आणि डॉक्टरांनी अशा गोष्टी सांगितल्या, दोन चांगल्या गोष्टी म्हणजे की सियानाची जी रिकव्हरी आहे ती एकदम व्यवस्थित चालू आहे आणि जशी पाहिजे तशी चालू आहे बेसिकली. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की सियाना लवकरच स्कूल पण जॉईन करू शकते. तर तिला तेच पाहिजे होतं, शाळेला कधी जाईन मी ह्याचाच प्रश्न पडला होता. इतके दिवस ती घरी होती, शाळेला जाता येत नव्हतं. पण मुलांना घरी मग बोरच होऊन जातं आणि अमेरिकेत तर होतच होतं, कारण की असं शेजारचे वगैरे खेळायला वगैरे कोणीच नसतं, आपणच आपल्या घरी असतो. सो तो जरासा फरक पडतो. तर सियानाला तेच कधी एकदा माझ्या फ्रेंड्सना भेटीन वगैरे असे सगळे प्रश्न होते, तिनेच विचारले डॉक्टरांना. आणि तसं लेटर वगैरे शाळेला ते द्यावं लागतं, तर डॉक्टरांनी तसं लेटरसुद्धा दिलेलं आहे शाळेमध्ये सबमिट करायला की कोणत्या कोणत्या ॲक्टिव्हिटीज ती करू शकते, कुठल्या कुठल्या ॲक्टिव्हिटीज ती नाही करू शकत. तर सगळी ते तसं सिस्टमॅटिकच असतं.
तर ते लेटर मिळालं आहे, ते आता मी स्कूलमध्ये सबमिट करीन आणि मग सियाना स्कूल जॉईन करेल. आणि एक गोष्ट म्हणजे भरपूर वर्षांनी माझ्या या झाडाला, पीस लिलीच्या झाडाला एक छानसा असा फ्लावर आलेला आहे. ह्याला भारतामध्ये काय नाव आहे मला माहिती नाही, पण जेव्हा मी इथे नर्सरीमधनं हे झाड विकत आणलेलं तर ह्याचं नाव त्यांनी पीस लिली मला सांगितलेलं. आणि बरेच वर्ष झाले, म्हणजे आम्ही जुन्या घरी होतो तेव्हा मी हे आणलंय झाड. त्याला तर म्हणजे चार वर्ष तरी झालीच. चार वर्षानंतर तेव्हा एकदा फ्लावर होतं जेव्हा मी विकत आणलं त्यावेळेस, आणि त्यानंतर आता डायरेक्ट एवढ्या वर्षांनी हे व्हाईट कलरचा फ्लावर आलेला आहे पीस लिलीचं. खूपच सुंदर आहे आणि दिसायला छान एकदम उठून दिसतं, म्हणजे ग्रीन ह्याच्यामध्ये. तर म्हटलं ते सुद्धा तुमच्याबरोबर शेअर करावं, छोट्या छोट्या गोष्टींमध्ये आनंद. तर आजचा जो video आहे तो मी इथंच एंड करते आहे. बघितलंच तुम्ही सकाळपासनं कसा होता माझा दिवस. video जर आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अजूनही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सकाळी साडे दहा वाजता. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.